आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अल्पसंख्याक शाळांना दिलासा, शिक्षकांच्या ऐंशी टक्के पदभरतीस मंजुरी परिपत्रक सुद्धा आपण समोर पाहणार आहोत. दुसरे अपडेट पाहणार आहोत, राज्यातील शाळेसाठी शिक्षक शिक्षण संचालक यांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना अखेर मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आवश्यक रिक्त शिक्षक पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीस मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे दीर्घकाळापासून शिक्षकांच्या अभावामुळे अडचणीत सापडलेल्या शाळांना सुटकेचा श्वास मिळणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार राज्यातील अल्पसंख्याक शाळांमध्ये एकूण एक हजार चारशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे आहेत. यापूर्वी दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन पत्रान्वये केवळ पन्नास टक्के पदे भरण्याची परवानगी होती, परंतु सामान्य शाळांना एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये ऐंशी टक्के पदभरतीची मुभा देण्यात आली होती. यावरून अल्पसंख्याक शाळांकडून समान परवानगीची मागणी होत होती. ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यानंतर अल्पसंख्याक संस्थांना देखील सामान्य शाळाप्रमाणे ऐंशी टक्के पद भरण्याची परवानगी मिळाली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे अनेक पात्र व प्रशिक्षित शिक्षकांना नोकरीची संधी उपलब्ध होणार असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत मोठ्या प्रमाणात वाढ होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मुख्य मुद्दे: अल्पसंख्याक शाळांमधील एक हजार चारशे चौऱ्याहत्तर रिक्त शिक्षक पदापैकी ऐंशी टक्के पद भरतीस परवानगी. यापूर्वी फक्त पन्नास टक्के पद भरतीस मंजुरी होती. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या प्रयत्नांना यश. शिक्षकांची टंचाई दूर होऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षदान शिक्षण. या निर्णयामुळे अल्पसंख्याक शाळांमध्ये अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या पदभरतीला गती मिळणार आहे आणि शैक्षणिक वातावरणात सकारात्मक बदल होणार आहेत. महाराष्ट्र शासनाचे पदभरतीबाबत सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरे अपडेट पाहणार, राज्यातील शाळेसाठी शिक्षण संचालक यांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. राज्यातील पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी व अद्ययावतीकरण सरळ प्रणाली ड्रॉप बॉक्समधील प्रलंबित नोंदी तसेच अपार I D generation ही कामे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश शिक्षण संचालकांनी दिले आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या माध्यमातून गट साधन केंद्रावर एकूण आठशे सोळा आधार नोंदणी संच उपलब्ध करून देण्यात आले होते. या संचाचा वापर करून विद्यार्थ्यांचे प्रलंबित आधार कामकाज तातडीने पूर्ण करण्यास सांगण्यात आले आहे. परिपत्रकातील महत्त्वाच्या सूचना: आधार नोंदणी व दुरुस्ती. शाळांनी आधार नोंदणी न झालेल्या मिसमॅच असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्यात्मक माहिती गोळा करून जवळच्या शाळेत केंद्र स्थापन का करून काम पूर्ण करावे. ड्रॉपबॉक्स कार्यवाही सरळ प्रणालीतील ड्रॉपबॉक्समध्ये अद्याप तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी लाख विद्यार्थी प्रलंबित असून या सर्व विद्यार्थ्यांना शाळेशी जोडणे अटॅच बंधनकारक आहे. अपार I D generation राज्यातील वीस टक्के विद्यार्थ्यांची अपार I D अद्याप निर्माण झालेले नाहीत. हे काम दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या योजनाशी थेट संबंध आधार व अपार I D दोन्ही क्रमांक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासासाठी महत्त्वाचे ठरणार असून यामुळे शिष्यवृत्ती यो शालेय योजना आणि शैक्षणिक नोंदीची पडताळणी सुलभ होणार आहे. शाळा बदलल्यास माहिती आपोआप नवीन शाळेत हस्तांतरित होणार आहे. जबाबदारी मुख्याध्यापक शिक्षणाधिकाऱ्यावर. प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार व अपार I D अद्ययावत असल्याची खात्री करून घ्यावी. शिक्षणाधिकारी यांनी तालुकानिहाय आढावा घेऊन आधार संचाचे योग्य नियोजन करावे. किरकोळ कारणामुळे दुरु नादुरुस्त झालेले संच त्वरित दुरुस्त करून पुन्हा कार्यान्वित करणे बंधनकारक आहे. शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पू सर्व कामकाज पूर्ण न झाल्यास विद्यार्थ्यांना शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. शासनाचे पुणे येथून चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण या परिपत्रकाविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. थोडक्यात जी आर व परिपत्रकाचे स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा.